माधवनगर रविवार पेठ येथील पाण्याच्या टाकीतून लाखो लिटर पाणी वाया, ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष. माधवनगर येथील रविवार पेठ पूर्व भाग 5 येथे सुमारे 40 वर्षापूर्वी बांधलेली पाण्याची टाकी जीर्ण झाली आहे. टाकी भरून पाणी गंजलेल्या पाईपमधून लाखो लिटर पाणी वाया जाण्याचा प्रकार नेहमीच घडत असतो. टाकीच्या खालच्या काही भागांचे सिमेंटचे ढलपे निघून पडत आहेत. या टाकीचे आयुष्यमान संपलंय. पूर्वी याच टाकीतून गावाला पाणी पुरवठा केला जात होता. त्यानंतर 7 गावाची पाणी पुरवठा योजना आली. त्यानंतर माधवनगरसाठी स्वतंत्र पाणी योजना आली, परंतु या टाकीचा वापर अद्याप सुरूच आहे. ही धोकादायक टाकी कोसळल्यास परिसरातील लोकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. असं असताना सुद्धा ग्रामपंचायत प्रशासनाला वेळोवेळी कळून सुद्धा ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असताना दिसत आहे. ग्रामपंचायतीचा बेजबाबदारपणा यामधून दिसून येतोय.